पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. एका भरधाव कार चालकाचा ताबा सुटल्याने शुक्रवारी सायंकाळी पावणे सातच्या सुमारास अंबरनाथमध्ये भीषण अपघात झाला. कार चालकाने उड्डाणपुलावरील चार दुचाकींना जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात चौघांचा जागीच मृत्यू झाला. कार चालक लक्ष्मण शिंदे यांचाही या अपघातात मृत्यू झाला. शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणाऱ्या उड्डाणपुलावर सायंकाळी पूर्व भागातून पश्चिम भागात जाणाऱ्या एका भरधाव कार चालकाचा ताबा सुटला. त्याने दुचाकीस्वारांना चिरडले. या अपघातात एक दुचाकीस्वार उड्डाणपुलावरून उडून पुलाखाली पडला. या सगळ्या अपघाताचा व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. अंबरनाथमध्ये सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. निवडणुकीच्या प्रचारासाठी शिंदे सेनेचे उमेदवार किरण चौबे हे चौक सभेसाठी कारमधून पश्चिमेतील बुवापाडा येथे जात असताना हा अपघात झाला. भरधाव वेगात कार असताना चालक शिंदे यांचा कारवरील ताबा सुटला. या अपघातातून उमेदवार चौबे बचावले आहेत. अपघातामध्ये अंबरनाथ नगरपालिकेच्या नगररचना विभागात काम करणारे शैलेश जाधव यांचा मृत्यू झाला. या घटनेने अंबरनाथ शहरावर शोककळा पसरली आहे. तर उड्डाणपुलावर या अपघातामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नेक्सॉन कार चालकाने विरुद्ध दिशेने येत दिलेल्या धडकेत चौघांचा मृत्यू झाला असून तीन जण जखमी झाले आहेत. शैलेश जाधव राहणार अंबरनाथ, चंद्रकांत अनारसे राहणार अंबरनाथ, सुमित चेलानी राहणार उल्हासनगर, लक्ष्मण शिंदे राहणार अंबरनाथ पूर्व अशी मृतांची नावे आहेत. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.